नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा वाढला असून गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर राधानगरी धरणाचे सर्वच्या सर्व सात स्वयंचलित दरवाजे उघडले असून पंचगंगेची पाणी पातळी ही त्रेचाळीस फूट चार इंचावर आली आहे. तर पाण्याचा विसर्ग वाढल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नारायणनगर व लालवाडी येथील संथगतीनं होणाऱ्या ड्रेनेज लाईनच्या कामामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तर मनपा हद्दीतील नारायणनगर व लालवाडी या गावातील ड्रेनेज लाईनचे मागील दोन महिन्यांपासून काम सुरू आहे. हे काम करण्यासाठी रस्ते खोदण्यात आले होते. रस्ते खोदल्याने रस्त्यात खड्डेच खड्डे पडलेत. ड्रेनेज व चेंबर उघड्या स्वरूपात असल्यामुळे त्यामुळे सांडपाणी साचत आहे. या सांडपाण्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले. साचलेल्या पाण्यामध्ये डासांच्या अळी तयार होत असल्यानं रोगराई पसरण्याची भीती नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. तसेच हे काम करत असताना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या काही ठिकाणी फुटल्यामुळे दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. तसेच या परिसरातील कचरा गोळा करण्यासाठी महानगरपालिकेची घंटा गाडी येत नसल्यानं कचरा देखील तसाच पडून आहे. तर महानगरपालिकेने ड्रेनेजचे काम लवकरात लवकर संपवावे व जलवाहिन्या दुरुस्त करून द्याव्यात आणि परिसरातील कचरा देखील उचलावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
राधाबाई पांडुरंग गोडबोले.
काय अडचण, काय समस्या?
घरात पाणी साचले, नळावर पाईप टाकले नाहीत, नळाचे नाही, संडासचे नाही, काहीच नाही.
काय बिमारीचं काय प्रमाण वाढलं?
आळ्या चढायल्या आता घरामध्ये, पाणी साचते. हे ड- नाली कव्हाच काढा येणार झाले तर कव्हाच नालीवाला तर अनेक आला नाही. किती झाला वरीस आले नगरपालिकामध्ये.
लाईटा बंद है बोलो.
हं.
जे पियाचं पाणी ते कशा प्रकारचं?
ते पाणी गढूळ केलं आज तर नुसता वास येऊ लागला होता पाण्याचा. काळं पाणी असं याच्या आणि आले नाल्यातले आले आणि पैप फोडलेत सारे, सारं पाणी न खराब आले.
हा नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट गणेश जाधव, नारायणनगर भागातील रहिवासी आहे. आता इथे जवळपास जे आहे मनपानं जे आहे अमृत दोन योजनेअंतर्गत जे आहे ड्रेनेज लाईनचं काम चालू केलेलं आहे. आणि जवळपास दोन ते अडीच महिने झाले हे काम जे आहे अतिशय गोगलगाय गतीनं काम चाललेलं आहे, कासव गतीने देखील नाही. आणि अडीच महिन्यापासून नागरिकांना अत्यंत त्रास होत आहे. एकतर सर्वप्रथम जे आहे गटारीसाठी खोदला, खोदल्याच्या नंतर जे आहे ते त्याच्यामधलं जे आहे कॉन्क्रीट वगैरे जे आहे, माती जी आहे ते नालीमध्ये पडलेली आहे. नाल्या बंद झालेल्या आहेत. नाली बंद झाल्यामुळे जे आहे पाणी त्याच्यामध्ये तसंच साचून राहत आहे. त्याच्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे कचऱ्याची गाडी वगैरे वेळेवर येत नाही, हा कारण रस्ता कुठं खराब आहे आणि प्रत्येक दारापर्यंत कचऱ्याची गाडी पोचत नाही. त्याच्यामुळे जे आहे लोकांना शेवटी नाईलाज असतो, कचरा इथंच तर फेकून टाकावा लागत आहे. आणि अतिशय गलिच्छ वातावरण झालेलं आहे, रोगराईचं वातावरण झालेलं आहे. याच्याकडे मनपानं त्वरित लक्ष देणं आणि ॲक्शन घेणं आवश्यक आहे, अशी नागरिक नारायणनगरांच्या ना नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो.
नमस्कार, मी आनंदराव लोबाजी लोणे.
रिटायर सेवानिवृत्त ऑफिस सुप्रिटेंडेंट, शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय दवाखाना नांदेड, नारायणनगरमधील येथील रहिवासी असून मी आज दोन महिने झालं हे असं खड्डे करून ठेवलेत खड्डे करून ठेवलेत आणि हे सगळं मच्छर वगैरेचा प्रभाव होऊन त्यांनी रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी असं मा नगरपालिकेने काही याच्यावर काही उपाययोजना करण्यात येत नाही असं दिसून येत आहे. आज दोन महिन्यापासून त्यांनी सगळे लोक त्रास त्रासून घेत आहेत. चिखलला चिखलला पाऊस पाऊस सतत पाऊस पडत असल्यामुळे आणि या चिखलामुळे मच्छर वगैरे सगळे तयार होऊन त्याने हां लहान मोठ्या मुलांना रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आमची अशी विनंती आहे की त्वरित येऊन त्यांनी या वार्डाची दुरुस्ती करून शेण द्यावी व तुटलेले नळ व ड्रेनेज पाईप हे सगळं व्यवस्थित करून देण्यात यावे अशी आमची विनंती आहे.
चांदवड पंचायत समिती समोर निर्भय महाराष्ट्र पार्टीचे चांदवड तालुका अध्यक्ष समाधान आहेर यांच्याकडून थाळी नाद आंदोलन सुरू करण्यात आले. तर परसूल येथील ग्रामपंचायत मालकीची स्थावर मिळकत गट नंबर एकशे अकराचे अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे या संदर्भात परसूल येथील निर्भय महाराष्ट्र पार्टीचे चांदवड तालुका अध्यक्ष समाधान आहेर यांनी वेळोवेळी संबंधित अधिकारी यांना पत्र व्यवहार केला आहे. चार ते सहा महिन्यांपासून संबंधित अधिकारी यांना दखल घेऊन कार्यवाही केली नाही. सदर घटनेची दखल न घेतल्यामुळे दिनांक एकोणतीस जुलै पासून थाळीनाद आंदोलन सुरू आहे. या संदर्भात समाधान आहेर परसूल यांनी अधिक माहिती दिली आहे.
गेल्या म्हणजे अनेक वर्षापासून परसूल येथील एकशे अकरा गट नंबर आहे शासकीय जमीन आहे ती गावठाणाची, त्या जमिनीवर पंचवीस बिघे जमिनीवर ग्रामपंचायत सदस्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी या कार्यालयाला कमीत कमी सहा महिन्यापासून पत्रव्यवहार चालू आहे, तरी पण हे कार्यालय त्याच्यात कुठल्याही प्रकारचं म्हणजे कार्यवाही करायला तयार नाही आहे. पाठराखणच करताय उलटी की म्हणजे त्या समोरच्या सदस्याची किंवा ज्यांनी अतिक्रमण केली त्याच्यावाली पाठराखणच करताय, पण कार्यवाहीला सामोरे जात नाही. त्याकरता गेल्या सहा महिन्यापासून कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. म्हणून शेवटच्या टप्प्यातलं म्हणजे सुरुवातीचा आम्ही इकडं आंदोलनाचा इशारा दिला त्यांना, तर पहिले लक्षवेधी आंदोलनाचा दिला, शांततेच्या मार्गाने आठ दिवस आंदोलन केलेलं, तरी पण या लोकांना कुठल्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. आता दुसऱ्या टप्प्यातलं म्हणजे आठ आज का कालपासून चालू केलेलं आंदोलन म्हणजे थाळीनाद आंदोलन आहे. अशा प्रकारचे आंदोलन आम्ही लक्षवेधी आंदोलन करणार आणि शेवटच्या टप्प्यात पंधरा तीन वाराच्या नंतर आमरण उपोषणाला इथं सुरुवात करणार. तिथपर्यंत जावंच तर सुद्धा या लोकांना परिणाम होणार नाही आम्हाला माहिती आहे. का तर यांच्यावर राजकीय वरद हस्त असल्यामुळेच ते अतिक्रमण आहे. आणि कोणत्याही गावाचा, तालुक्यातल्या कोणत्याही गावाचा जिथं अतिक्रमण आहे तिथं फक्त ग्रामपंचायत सरपंच, सदस्य किंवा जे काही ज्यांच्या पाठीमागं पाठबळ आहे, राजकीय पाठबळ, अशाच लोकांचं अतिक्रमण दिसतं आणि याला हे राजकीय पुढारी ब पाठिंबा देतात. अशा या शासनाचा, प्रशासनाचा निषेध आहे आमच्याकडून. एवढंच सांगतो.
दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या टोळीला हिल लाईन पोलिसांनी पिस्तूल आणि हत्यारासह ताब्यात घेतलंय. तर उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात महेश पानशॉप वाल्याला पिस्तूल आणि चॉपरचा धाक दाखवून टोळीकडून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र पिस्तूलमधील मॅगझिन खाली पडल्यानं फायर झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. या टोळीने त्यानंतर नेवाळी परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याची तयारी केली होती. मात्र हिल लाईन पोलिसांनी या दरोड्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार सापळा रचून या टोळीतील सराईत गुन्हेगारांना उल्हासनगर हिल लाईन पोलिसांनी अटक केली आहे. युवराज पवार उर्फ लाहोर, राहुल गायकवाड, वासुदेव फकीर, कल्पेश बाविस्कर आणि अजय पिल्ले या दरोडेखोरांना उल्हासनगर हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यानुसार गुन्ह्यात वापरलेल्या पिस्तूल, जिवंत काडतुसं, वायर, मिरची पूड आणि चॉपर पोलिसांनी हस्तगत केलाय. हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण या विविध शहरांच्या पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर सत्तावीस प्रकारचे वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. शिवाय यातील काही गुन्हेगार हे फरार आहेत. या सगळ्यांना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता तीन ऑगस्ट पर्यंत सगळ्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची पूड, वायर, रशी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
मराठा समाजाचे कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी आज हदगाव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आलाय. तर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जात असलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी कार्यकर्ते दत्ता अनंतवार यांनी एकवीस जुलैपासून हदगाव तालुक्यातील मौजे कवाना गावी आमरण उपोषण चालू केलं. आज उपोषणाचा अकरावा दिवस असून दत्ता अनंतवार यांची प्रकृती ढासळली असून त्यांची प्रकृती असून त्यांची प्रकृती कमालीची ढासळली असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यांचे उपोषण ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचे संरक्षण असून शासनाने त्यांच्या या विषयावर मागणीकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. याकरिता आज तीस जुलै रोजी बुधवारी समस्त ओबीसी बांधवांकडून हदगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे.
की आम्हाला अडवण्याचा जर प्रयत्न याच्या पुढे केला तर ओबीसी सुद्धा कुठे कमी नाही, आमच्या सुद्धा मनगटात बळ आहे, हे त्यांनी आमची सूचना आज लक्षात घ्यावी.
आज हदगाव येथे ओबीसी समाज बांधव खूप चांगल्या याच्याने प्रतिसाद मिळाला आहे आणि आज कवाना हदगाव तालुक्यातील कवाना येथे दत्तात्रय अनंतवार काका आज दहावा अकरावा दिवस असून शासन त्यातली कुठली दखल घेत नाही आणि ओबीसी बांधव ज्यावेळेस मराठा आरक्षण भेटावं असं मराठी समाजाने निघाले होते त्यावेळेस ओबीसी बांधव त्याच्या सोबत होता. मग आता आज त्यांनी आमच्या ताटातलं जे आरक्षण आमच्या ओबीसीतून जे आरक्षण मागतात ते म्हणून त्यांच्या विरुद्ध जाण्याचं कारण आम्हाला आलेलं आहे. आणि जे मोठा हे आज आंदोलन चालू आहे याला फक्त शासन जबाबदार आहे. जे काय करेल ते शासन करेल, आपण काही करत नाही. जे खऱ्या खऱ्या कुणबी प्रमाणपत्र आहे ते त्यांना द्यावं, खोटं खाडाखोड करून कुठलंही प्रमाणपत्र देऊ नये. आम्ही आम्ही पण महिला आहोत, आम्हाला पण आरक्षण फक्त सांगण्यापुरतं आहे. तरी माझी शासनाला एवढीच विनंती आहे की जे दत्तात्रय अनंतवार काका एवढे पासष्ट वर्षाचे त्यांनी समाजासाठी उपोषण मांडलेलं आहे, अन्नाचा कण पण त्यांच्या पोटात नाही आज तरी. आणि आणि एक मी खंत करू शकते की हदगाव नांदेड जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री साहेब आले होते त्यांनी येऊन जर भेट दिली असती तर त्यांना काही फरक पडला नसता. मात्र ओबीसी बांधवांना कुठेतरी कमी समजल्या चाललेलं आहे आणि याला सगळं शासन जबाबदार आहे मला एवढं वाटते.
हदगाव तालुक्यातील कवाना येथे आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी जे अमरण उपोषणाला बसले होते त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही संपूर्ण हदगाव बाजारपेठ बंदचं आवाहन केलं होतं. सर्व ओबीसी बांधवांनी, व्यापारी बांधवांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अनंतवार साहेबांचं मुख्य मागणी अशी आहे की जी मराठा समाजाची ओबीसी समाजामध्ये घुसखोरी होत आहे ती घुसखोरी त्वरित थांबली पाहिजे. मराठा समाज, गरीब मराठा समाजाला आरक्षण भेटावं अशी आमची मनोमन इच्छा आहे. सर्व संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांची इच्छा आहे, पण आमच्या ताटातून नको, आमच्या भागीदारीतून नको, ही आम्हाला आमची शासनाच्या शासनाला विनंती आहे.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात बांद्रा येथील रंगशारदा येथे बैठकीला सुरुवात झाली आहे. तर शिवसेना उबाठा गटाकडून बैठक बोलावण्यात आली आहे. सर्व खासदार आणि आमदार, विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांची ही बैठक आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात बांद्रा येथील रंगशारदा येथे ही बैठक होणार असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने बैठक बोलावण्यात आली आहे. यामुळे या बैठकीला महत्त्व असून या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.